सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यात भात रोप लागणीला सुरुवात झाली असून शेतकरी भात रोप लागणीत गुंतला आहे. पावसानं दमदार सुरुवात केली आहे. हे वातावरण भात रोप लावणीसाठी पोषक आहे. याच नक्षत्र काळात भात रोप लागण केल्यानं भाताचं उत्पन्न चांगलं मिळतं, त्यामुळे शेतकरी लागणीत गुंतलाय. राधानगरी तालुक्यात यावर्षी मृग नक्षत्रामध्ये फारसा पाऊस झाला नाही, त्यामुळे शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत होता. पावसानं दमदार सुरुवात केल्यानंतरच बहुतांश शेतकरी भात रोप लागण करतात. दरम्यान गेल्या दोन दिवसांपासून पाऊस सुरू झालाय, त्यामुळे शेतकरी वर्ग भात रोप लागणीत गुंतलाय. याच नक्षत्र काळात भाताची रोप लागण केल्यानं भाताला उतारा चांगला मिळतो आणि फुटवेही चांगले येतात, तसंच पीक रोगालाही बळी पडत नाही. त्यामुळे सर्व शेतकरी भात रोप लागणीत गुंतलेत. तालुक्यातील अनेक गावात पैरा पद्धतीनं भाताची रोप लागण केली जाते, त्यामुळे गल्ली गल्लीतील शेतकरी एकमेकांच्या शेतात जाऊन भाताची लागण पूर्ण करतात. भात रोप लागणीसाठी बैलाऐवजी आता ट्रॅक्टरनं चिखल केला जातोय. सध्या सर्वत्र यंत्राच्या साहाय्यानं रोप लागण सुरू आहे, त्यासाठी महिला वर्गाचा सहभाग मोठा असल्याचं दिसून येत आहे.